हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय दिसतंय का तुम्हाला वेगवेगळं? तर आम्ही रूम शिफ्ट केलेली आहे आमची. तर हे आहे आमचं नवीन घर. तर या तुम्हाला दाखवते होम टूर. सगळा राडा इकडे तिकडे पडलेला आहे, चालू आहे ठेवायचं व्यवस्थित. एक दिवशी दिवसा तुम्हाला हे सगळं व्यवस्थित लावल्यानंतर ना आणखीन एक चक्कर मारवते. इथं चाललेला आहे आमचा कचरा काढायचं काम.
थोडाफार सेटअप केलेलं आहे. हे काल केलं आम्ही. वॉशिंग मशीनला जागा नाही बिचारीला, जागा करायची तिला.
आता वॉशिंग मशीनला जागा नाही,
हे बघा पसारा, पसारा खूप आहे.
पसारा काढण्यातच. कपडे वगैरे तर कालच लावून झाले होते. आता चालू आहे आमचं सगळा राडा काढायचा. तर ही एंट्री आहे, इथून एंट्री करायची आहे. बाहेरचा तर व्ह्यू तुम्हाला दाखवेलच. आणि हे आहे किचन, ओपन किचन कन्सेप्ट आहे. थोडंफार लावून झालंय, थोडंफार लावतीये. असं छोटंसंच किचन आहे, तिकडच्यापेक्षा छोटंसंच आहे. ते वरती थोडंसं सामान लावलंय. इकडे बाथरूम आहे आणि हा आहे हॉल. इथे असाच राडा पडलेला आहे सध्या तरी. हे सगळं लावायचं बाकी आहे. इथे ठेवलेलं आहे टी व्ही आणि आहे नेक्स्ट रूम बेडरूम. इथं मी आता सगळा कचरा काढलेला आहे. तर इथे व्यवस्थित बिटूच्या पप्पांनी आज हे अडकून घेतलंय कपडे लावायला. इथे थोडंफार सामान वरती ॲडजस्ट केलंय. ते जे बॉक्स दिसतात ना त्यात बूट्स वगैरे आहेत बिटूच्या पप्पांचे, ते बघा. ह्यातलं थोडंफार आत्ताच जाऊन आम्ही काच घेऊन आलोय. ह्याच्या ह्या टेबलवरची काच तिथेच राहिली होती त्या दिवशी. इथे ड्रेसिंग टेबल लावलेलं आहे. तर आणखीन इथे बेडरूमला बाल्कनी आहे ॲक्च्युली, पण ही अशी बाल्कनी आहे की आम्हाला ओपनच नाही करता येत,
नाही नाही
कारण की इथं ही जी इथे ही जी ही जी लाईट आहे ना, ह्या लाईटीने ना किडे येतात. आज नाही येत पण किडे बिटूचे पप्पा,
नाही ना, काल येत होते, पाऊस होता ना काल.
तरी थोडेफार आहेत, पण आपल्या इकडे दिसत नाही आहेत.
हम्म.
हे तर मस्तपैकी तुम्हाला दिवसा व्हिडिओ काढेल आता मी. हे बघा, हे असं मस्तपैकी बाहेरचं वातावरण खूप छान वाटतं, थंड थंड इथं उभं राहिल्यानंतर. पण मला काम करायचं आहे. घ्या बिटूच्या पप्पांशी बोला आता.
पूर्ण काम झाल्याशिवाय व्यवस्थित नाही दिसणार. लावून घेऊ.
तर मी तुम्हाला सगळं सामान लावल्यानंतर एकदा होम टूर करवणारच आहे आणि ती पण दिवसा करवेल, म्हणजे तुम्हाला थोडंसं इकडचं वातावरण बघता येईल आणि किती छान छान इथे झाडे आहेत आणि मोकळे ते मी तुम्हाला दाखवेल. तर चला भेटूयात आपण होम टूरच्या नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय. आता चला मी थोडंसं आवरून घेते, सगळं भरून टाकते. बाय.